तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीसाठी मागणी पत्र किंवा विनंती पत्र कशा पद्धतीने लिहायचं याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला पत्रलेखन करताना कुठले मुद्दे विचारात घ्यायचे, पत्रलेखन कशा पद्धतीने करायची अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत काळजीपूर्वक नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मराठी विषयाच्या पेपरमध्ये उपयोजित लेखन या विभागामध्ये पत्रलेखनासाठी प्रश्न हा दिलेला असतो. यामध्ये बघा तुम्हाला प्रश्न क्रमांक पाच अ हा पत्रलेखनासाठी प्रश्न असतो. यामध्ये तुम्हाला औपचारिक किंवा अनौपचारिक यापैकी एक पत्र हे लिहायचं असतं. त्याचबरोबर बघा तुम्हाला दोन्हीही पत्रांसाठी एकच माहिती प्रश्नपत्रिकेत दिलेली असते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण औपचारिक पत्रलेखनाचा उपप्रकार मागणी पत्र किंवा विनंती पत्र बोर्डाच्या परीक्षेसाठी कशा पद्धतीने लिहायचं याबद्दल माहिती आपण बघत आहोत. तर बघा सर्वात प्रथम तुम्हाला पत्रलेखन करताना कुठले मुद्दे विचारात घ्यायचे हे आता आपण जाणून घेऊया. त्यामध्ये बघा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, पत्र औपचारिक असो वा अनौपचारिक, पत्रलेखनासाठी ब्लॉक फॉर्मॅटचाच उपयोग करावा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अनौपचारिक पत्र लिहायचे किंवा औपचारिक पत्र लिहायचे, तुम्हाला पत्रलेखनासाठी ब्लॉक फॉर्मॅटचाच वापर हा करायचा आहे. तर बघा ब्लॉक फॉर्मॅट म्हणजे काय, तर बघा पत्राचे सर्व महत्त्वाचे मुद्दे जसे पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता, पत्राची सुरुवात, पत्राचा शेवट या सर्व गोष्टी डाव्या बाजूला समासाला लागून लिहाव्यात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ब्लॉक फॉर्मॅट म्हणजे काय, तर पत्राच्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी उदाहरणार्थ दिनांक, प्रति, पत्र ज्या व्यक्तीला तुम्ही पाठवता त्या व्यक्तीचं नाव, त्या व्यक्तीचा पत्ता, विषय, महिना, पत्राची सुरुवात, पत्राचा शेवट या सर्व गोष्टी तुम्हाला डाव्या बाजूला समासाला लागून हे लिहायचे आहेत. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, औपचारिक पत्रात पत्र ज्याला लिहित आहोत त्याचा पत्ता, विषय हा आवर्जून लिहावा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, औपचारिक पत्रलेखनामध्ये ज्या व्यक्तीला तुम्ही पत्र पाठवता त्या व्यक्तीचा पत्ता व विषय तुम्हाला आवर्जून लिहायचा असतो. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, परिच्छेद दर्शवण्यासाठी सुरुवातीला समास न सोडता जिथं परिच्छेद पाडायचा आहे तिथं एक ओळ सोडावी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी पत्रलेखन हे निबंध लेखनासारखं करतात. तर बघा तुम्हाला ज्या ठिकाणी पत्रलेखनामध्ये परिच्छेद पाडायचा असतो त्या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला समास सोडायचा नसतो. त्याचबरोबर तुम्हाला ज्या ठिकाणी परिच्छेद पाडायचा असतो त्या ठिकाणी तुम्हाला सिम्पली एक ओळ ही सोडायची असते. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे, पत्रात प्रश्नपत्रिकेत असलेले नाव व पत्ता लिहावा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी काय करतात, पत्रलेखन करताना आपल्या मनाचं नाव व आपल्या मनाचा पत्ता हा पत्रलेखनामध्ये ॲड करत असतात. तर बघा तुम्हाला पत्रलेखन करताना जी माहिती तुम्हाला प्रश्नपत्रिकेत दिलेली आहे त्याच माहितीचा उपयोग करून तुम्हाला पत्रलेखन हे करायचं असतं.
त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे, पत्रलेखनासाठी दिलेल्या मुद्द्यांचा सुयोग्य वापर करून पत्र साधारणपणे तीन परिच्छेदात लिहावे. म्हणजेच पत्राची सुरुवात, पत्राचा मुख्य विषय, पत्राचा समारोप असे तीन परिच्छेद असावे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पत्रलेखन बोर्डाच्या परीक्षेत एकूण सहा गुणांसाठी लिहायचं असतं. त्यामुळे तुमचं पत्रलेखन हे टापटीप व सुंदर दिसलं पाहिजे. त्यामुळे बघा तुम्हाला पत्रलेखन कमीत कमी तीन परिच्छेदांमध्ये करायचं असतं. त्यामध्ये बघा पहिल्या परिच्छेदमध्ये तुम्हाला पत्राची सुरुवात, दुसऱ्या परिच्छेदमध्ये पत्राचा मुख्य मजकूर आणि तिसऱ्या परिच्छेदमध्ये पत्राचा शेवट हा करायचा असतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण बघितलं की तुम्हाला पत्रलेखन कशा पद्धतीने करायचे, कुठले मुद्दे विचारात ठेवून पत्रलेखन करायचे, पत्रलेखन किती गुणांसाठी कुठल्या विभागामध्ये विचारलं जातं, अशी संपूर्ण माहिती पत्रलेखनाबद्दलची आपण बघितली. यानंतर आपण बघूया की तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत पत्रलेखनावरती कशा पद्धतीने प्रश्न हा दिलेला असतो आणि तुम्हाला कशा पद्धतीने पत्रलेखन हे करायचं असतं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत प्रश्न क्रमांक पाच अ हा पत्रलेखनासाठी असतो. यामध्ये बघा तुम्हाला अशी एक छोटीशी जाहिरात किंवा माहिती दिलेली असते. या माहितीच्या आधारावर तुम्हाला दोन प्रश्न हे दिलेले असतात. त्यापैकी एक प्रश्न तुम्हाला सहा गुणांसाठी सोडवायचा असतो. त्यामध्ये बघा तुम्हाला पहिला प्रश्न दिलेला आहे, मधुर मधुरा कुलकर्णी ज्ञानदीप विद्यालय सांगली विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी रोपांची मागणी करणारे पत्र व्यवस्थापकांना लिहा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पहिला प्रश्न दिलेला आहे की तुम्हाला रोपांची मागणी करणारे पत्र व्यवस्थापकांना लिहायचे. तर बघा तुम्हाला कशा पद्धतीने पत्र हे लिहायचे हे आता आपण बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला मागणी पत्र लिहिताना मागणी पत्राचा आराखडा किंवा फॉर्मॅट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की कशा पद्धतीने मागणी पत्र हे लिहिलं जातं. त्यामध्ये बघा सर्वात प्रथम तुम्हाला दिनांकही टाकायची असते. दिनांक टाकल्यानंतर तुम्हाला प्रति लिहायचं असतं. ज्या व्यक्तीला तुम्ही पत्र लिहित आहात त्या व्यक्तीचं नाव, त्या व्यक्तीचा पत्ता तुम्हाला लिहायचा असतो. त्याखाली तुम्हाला पत्रलेखनाचा विषय हा नमूद करायचा असतो. उदाहरणार्थ हे पत्र आपण वृक्षारोपणासाठी रोपांची मागणी करण्याबाबत लिहित आहोत, त्यामुळे आपण विषय टाकलेला आहे वृक्षारोपण स्पर्धेसाठी रोपांची मागणी. अशा पद्धतीने तुम्हाला तीन ते चार शब्दांमध्ये विषय हा मांडायचा असतो. त्याखाली तुम्हाला पत्राचा मायना हा लिहायचा असतो. उदाहरणार्थ आपण लिहिलेले माननीय महोदय, तुम्ही लिहू शकता आदरणीय महोदय, सन्माननीय महोदय, अशा पद्धतीने तुम्हाला मायना हा लिहायचा आहे. त्याखाली तुम्हाला पत्राची सुरुवात करायची. तर बघा तुम्हाला पत्र कमीत कमी तीन परिच्छेदांमध्ये लिहायचे. त्यामध्ये बघा पहिल्या परिच्छेदमध्ये तुम्हाला पत्राची सुरुवात, दुसऱ्या परिच्छेदमध्ये पत्राचा मुख्य मजकूर आणि तिसऱ्या परिच्छेदमध्ये तुम्हाला पत्राचा शेवट हा करायचा असतो. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला तीन परिच्छेदांमध्ये पत्रलेखन हे करायचं असतं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आपण मागणी पत्र लिहित आहोत, त्यामुळे तुम्हाला मागणी पत्र लिहिताना ज्या वस्तूंची तुम्ही मागणी करत आहात त्या वस्तू तुम्हाला अशा टेबल फॉर्मॅटमध्ये दर्शवायच्या असतात. उदाहरणार्थ या पत्रलेखनामध्ये आपण वृक्षांची किंवा रोपांची मागणी करत आहोत, त्यामुळे तुम्हाला रोपाचं नाव व किती संख्येमध्ये आपण ते रोपं मागवत आहोत अशा पद्धतीने दर्शवायचं असतं.
त्याचबरोबर बघा, जर तुम्ही पुस्तकांची मागणी करत असणार तर तुम्हाला अशा टेबल फॉर्मॅटमध्ये पुस्तकाचं नाव, पुस्तकाचे लेखक व किती प्रती आपण मागवत आहोत अशा पद्धतीने दर्शवायचं असतं. तर बघा, मागणी पत्रामध्ये सर्वात महत्त्वाची जी बाब असते ती असते वस्तूंची मागणी. तर बघा, ज्या वस्तू आपण मागवत आहोत त्या वस्तू तुम्हाला टेबल फॉर्मॅटमध्ये पत्रलेखनामध्ये दर्शवायच्या असतात. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पत्राचा शेवट कशा पद्धतीने करायचा आहे. तर बघा, पत्राचा शेवट आपला विश्वासू किंवा आपला नम्र आणि जो व्यक्ती हे पत्र लिहित आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला मागणी पत्र हे लिहायचं असतं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागणी पत्र किंवा विनंती पत्र बोर्डाच्या परीक्षेसाठी कशा पद्धतीने लिहायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.